कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
देशमुख हत्या प्रकरणाची दुसरी सुनावणी बीडच्या विशेष मकोका न्यायालयासमोर आज होणार आहे. त्या सुनावणीसाठी स्वतः सरकारी वकील उज्ज्वल निकम हे देखील आलेले आहेत. त्यांच्या भेटीसाठी स्वतः धनंजय देशमुख निघाले आहेत. माझ्यासोबत धनंजय देशमुख साहेब, काय सांगाल, आज तुम्ही स्वतः उज्ज्वल निकम यांची भेट घेणार आहेत, भेट कशी होणार आहे, भेट कोणत्या कारणास्तव असणार आहे?
आज आमची भेट होईल का नाही हे पण मला सांगता येत नाही, कारण का सुरक्षेचं खूप मोठं कारण आहे आणि जरी भेट झाली तरी सविस्तर चर्चा होणं शक्य नाही. म्हणून आम्हाला 2 दिवसाचा वेळ त्यांनी दिलेला आहे. म्हणजे जवळपास 28-29 तारखेला आम्हाला त्यांनी वेळ दिलेला आहे सगळ्या ह्या गोष्टीवर सविस्तर चर्चा करण्यासाठी. म्हणून आम्ही आज तारीख आहे, आज सुनावणी आहे. सुनावणी दरम्यान आमचे काही शिष्टमंडळ आहे आणि मी स्वतः आहे, आम्ही येणार आहोत. आमच्या 1-2 मागण्या आहेत, त्या मागण्या आम्ही देण्यासाठी खरं तर आज आलेलो आहोत.
नक्कीच प्राथमिक चर्चा काय होणार आहे, जर समज भेट झाली तर कोणत्या विषयावर तुम्ही चर्चा करणार आहात?
हेच ह्याची रूपरेषा कशी असेल, या प्रकरणातील आपल्याला लवकरात लवकर न्यायाच्या दिशेने कसं जाता येईल, किंवा हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे तर आपल्याला ह्याच्यामध्ये फास्ट ट्रॅकमध्ये आणण्यासाठी आपल्याला काय प्रयत्न करावे लागणार आहेत आणि हे सगळं प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टात येऊन लवकरात लवकर निकाल लागून या आरोपींना फाशी कशी होईल या संदर्भात वकील साहेबांशी चर्चा होणार आहे.
आपण बघू शकतो की पहिल्यापासून सरकारी वकील म्हणून उज्ज्वल निकम यांची नियुक्ती करा असं तुम्ही सगळे आग्रही होतात. न्यायाची अपेक्षा वाटते का तुम्ही समाधानी आहात का?
नाही, न्यायच अपेक्षा न्यायाची आहे का म्हणायचा विषयच नाही. न्यायच पाहिजे. न्याय मिळाल्याशिवाय आम्ही कुठेही थांबणार नाहीत. आम्ही न्यायच घेणार आहोत. आणि आम्ही तुम्ही समाधानीचा विषय विचारला तर आम्ही ज्या ज्या वेळेस या SIT CID स्थापन झाल्या, जे काही पथकं वेगवेगळे नेमले किंवा मुख्यमंत्री साहेबांना जे शब्द दिले त्या शब्दावर आपण विश्वस्तच राहिलेलो आहोत. कारण का जर त्यांच्यावर आपण विश्वस्त नाही राहिलो तर मग ही तपास यंत्रणा म्हणजे आपण कुणाकडे बघायचं, आपण कुणाकडून न्याय मागायचा? जी सिस्टीम आहे, जी यंत्रणा आहे, त्या यंत्रणेवर विश्वास ठेवलेला आहे आणि इथपर्यंत विश्वास राहणार आहे जोपर्यंत ते या आरोपींना फासावर लटकत नाहीत. आणि मुख्यमंत्री साहेबांनी तसा शब्द देखील दिलेला आहे की यामधला शेवटचा आरोपी फासावर लटकेपर्यंत आम्ही शांत बसणार नाहीत. आणि काल देखील सभागृहात त्यांनी सांगितलेलं आहे की या आरोपींना सर्वोच्च शिक्षा होईपर्यंत म्हणजे सर्वोच्च शिक्षा झाली पाहिजे अशी त्यांनी त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे.
नक्कीच आपण बघू शकतो की हत्या प्रकरणाला जवळपास 3 महिने तर पूर्ण झाले, मात्र जो आरोपी सापडायला पाहिजे होता KrushnaAndhale अद्याप देखील फरार आहे. आपण बघू शकतो कोणत्याही घटना घडल्या तर आरोपींना लवकर शोधलं जातं, KrushnaAndhale का सापडत नाही पोलिसांना?
आता त्याचं आत्मपरीक्षण असं केलं पाहिजे की हा आरोपी फरार झालाच कसा, पहिली गोष्ट. कारण तो पोलिसांसोबत ज्या पद्धतीने राहत होता फरार असताना, तर तो प्रश्न खरं तर यंत्रणेलाच यंत्रणेला विचारला पाहिजे की हे असं कसं झालं, हा कुठं गेला, हा त्यावेळेसच आपण का त्याला जेरबंद केलं नाही किंवा त्यावेळेस त्याला का अशी भीती दाखवली नाही कायद्याची. जो आज कायद्याला भिवून तो पळतोय ना, तर त्यावेळेस का तशी भीती दाखवली नाही की त्याला कुठेतरी असं वाटलं गेलं पाहिजे होतं की हे चुकीच्या गोष्टी आहेत, आपण जे काही धंदे करतो चुकीचे ते चुकीचे आहेत. जर त्यावेळेस त्यांनी जर त्याला तशी समज दिली असती, जर त्याला असे एक धमकीवाजा इशारा दिला असता तर अशा गोष्टी घडल्या नसत्या आणि आज तो फरार झाला नसता. आणि त्याची सर्वस्वी जिम्मेदारी ही पोलीस यंत्रणेची आहे.
नक्कीच भाऊ, आपण बघितलं तर प्रत्येक वेळेस आंदोलन उपोषण करावे लागले, मात्र संपूर्ण प्रकरणामध्ये तुम्ही न्याय मागता एकीकडे, दुसरीकडे आंदोलन उपोषण झाले, पण मात्र या संपूर्ण प्रक्रियेमध्ये आज तुम्ही स्वतः उज्ज्वल निकम यांची भेट घेतायत, काही तुम्ही त्यांच्याकडे पुरावे वगैरे या संदर्भात काही देणार आहेत का? कागदपत्रे काही तुम्ही त्यांच्याकडे सादर करणार आहात का?
नाही, चार्जशीटमध्ये सगळ्या प्रॉपर गोष्टी जवळपास आलेल्या आहेत आणि ज्या काही उणिवा राहिलेल्या असतील त्या चर्चेदरम्यान आम्हाला कळणार आहेत. आणि जे काही सप्लिमेंटरी चार्जशीट होणार आहे, जो फरार आरोपी KrushnaAndhale आहे जोपर्यंत तो भेटत नाही तोपर्यंत जे चार्जशीट आहे सप्लिमेंटरी ते काही अजून दाखल झालेलं नाहीये. अजून ह्याच्यामध्ये काय काय प्रकार आहेत, त्याच्याकडे कुठले पुरावे आहेत कृष्णा आंधळेकडं, तर या गोष्टीतून जे काही ह्याच्यामध्ये त्रुटी राहिलेल्या आहेत त्या नक्कीच आमच्या भेटीदरम्यान किंवा ह्या चार्जशीट दरम्यान आम्ही त्याचा उपयोगात आणू त्या गोष्टी, आणि आम्हाला तीच अपेक्षा आहे.
आज तुमच्यासोबत शिष्टमंडळ देखील भेट घेणार आहे.
सगळेच आहेत, एक दोन गाड्या आहेत, त्याच्यामध्ये जे शिष्टमंडळ आहे, गावकरी आहेत, जे या प्रकरणात पहिल्या दिवसापासून आतापर्यंत जे सगळं गाव आहे ते ते त्यांच्या भूमिकेत इतकं प्रखरतेनं आहे, संयमानं आहे, संवेदनशील मार्ग जो आहे त्यांनी जे लढ्यात राहिलेला आहे ते सगळे लोक तिथं उपस्थित राहणार आहेत.